नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
हॉटेल टूलटेक एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी. एक्झिक्युटिव्ह आटपाडी. सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference, meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज, नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस.
विधानसभा मतदारसंघाचे युवा नेतृत्व वैभव पाटील यांच्या नेतृत्वाखाली कार्य करण्यासाठी विविध गावांमधून विरोधी गटातील ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, ज्येष्ठ युवकांनी या झंझावात नेत्यांचा पाठिंबा घेऊन आगामी निवडणुकीत खानापूर, आटपाडी, विसापूर मतदारसंघाचे वैभव पाटील आमदार होईल असा नारा देत वैभवदादांचे नेतृत्व स्वीकारू लागले. आज खानापूर तालुक्यातील कार्वे ही संवेदनशील गाव म्हणून ओळखले जाते. याच कार्वे गावातील शेकडो लोकांनी सदाशिवराव पाटील व धडाकेबाज नेतृत्व वैभवदादा पाटील यांच्या दमदार कामगिरी पाहून येथील उपसरपंच सुनील तात्या धडाकेबाज नेतृत्व वैभवदादा पाटील यांच्या दमदार कामगिरी पाहून येथील उपसरपंच अनिल येथील उपसरपंच सुनील तात्या जाधव, गणेश तानाजी पाटील, शेठ संजीव जाधव, ग्रामपंचायत सदस्य रणजित शहाजी माळी, ग्रामपंचायत सदस्य विवेक तानाजी पाटील, अमृत शहाजी माळी, रोहन जाधव, प्रफुल्ल कांबळे गटनी गटणी पाटील गटात प्रवेश करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत वैभवदादांना कार्वे गावातील मताधिक्य देण्याची घोषणा केली. यावेळी सर्व मान्यवरांचे सत्कार व स्वागत व सत्कार माजी आमदार सदाशिवराव पाटील. यावेळी सर्व मान्यवरांचे स्वागत व सत्कार माजी आमदार सदाशिवराव पाटील व युवा नायके नायक वैभवदादा पाटील यांनी केले. यावेळी वैभवदादांनी गेल्या दहा वर्षात मतदारसंघातील विकासाचा बॅकलॉग करून करण्यासाठी आपली उमेदवारी संपूर्ण भारत संघात चौफेर विकास करण्यासाठी माझी उमेदवारी असून मला महाराष्ट्रात विचार शहराप्रमाणे लोकप्रिय उतार शहराप्रमाणे संपूर्ण खानापूर आटपाडी विसापूर मतदान खानापूर आटपाडी विसापूर मतदारसंघाचे नाव झळकवायचं आहे. तरुणांना रोजगार मिळवण्यासाठी अत्याधुनिक शेती करून खास पूरक व्यवसायासाठी केली आहे. गावात मला वाढत पाठिंबा असे आवर्जून सांगितले. यावेळी सदाशिवराव पाटील यांनी आपल्या साथीने परिस्थितीचे नवल नंदनवन करून तालुक्याचा थांबलेला थांबलेला विकास आधुनिकीकरणाच्या साईटीने यापुढे वैभवदादांच्या माध्यमातून नक्की केला जाईल असं आवर्जून सांगितले. यावेळी सर्व गा गावातील प्रमुख युवक पाटील गटाचे व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आटपाडी शहरामध्ये प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपटशेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.